यानंतर मी आमंत्रित करते माननीय नामदार श्री गुलाबरावजी पाटील यांना.
आजच्या पदग्रहण सोहळ्याच्या निमित्तानं उपस्थित असलेले आपल्या तालुक्याचे आमदार किशोरआप्पा पाटील, जिल्हा प्रमुख रावसाहेब जीभाऊ पाटील, नगराध्यक्षा सुनिताताई पाटील, उपनगराध्यक्ष किशोरभाऊ बोरेवाल, सगळ्यांचं नाव घेण्याची इच्छा आहे, बोरावरकर, बारोकर आणि सन्माननीय व्यासपीठ समोर बसलेले माझे बंधू भगिनी, पत्रकार मित्रांनो आणि माझ्या लाडक्या बहिणींनो, मला कल्पना आहे मी जास्त वेळ काही आपल्यासमोर बोलणार नाही, पण मी आज एक पवित्र दिनी हा जो सोहळा साजरा केला त्याबद्दल आदरणीय किशोरआप्पांचं आणि त्यांचं सगळ्यांचं अभिनंदन करतो की आज सावित्रीताई आणि जिजाऊ यांची जयंती आहे. जी सावित्री आहे जिने 1 जून 1948 साली भिडेवाड्यामध्ये पहिली शाळा सुरू केली, त्या सावित्री आईनी जर त्यावेळेस शाळा सुरू केली नसती तर आज सुनीताताई पाटील ह्या नगराध्यक्ष होऊ शकल्या नसत्या. त्यामुळे आज सावित्रीताईला मी खूप नमन करतो. मी पाचोऱ्याला 4-5 सभा घेतल्या तेव्हाही भरपूर लाडक्या बहिणी असायच्या. तुम्ही असं उधार घेतल्यासारखं बसू नका, जरा फ्रेश बसा. मला आहे ना असं सभेमध्ये असं बधीर बसलेला माणूस आवडत नाही. म्हणजे इतका चांगला कार्यक्रम आहे, तुम्ही बरोबर ते सौर ऊर्जा पाहत होते, सुनीताताईंचं भाषण ऐकत होते, आप्पांचं भाषण ऐकत होते, माझंच ऐकत नाही आहे. त्यामुळे एकदम फ्रेश. आणि आजचा दिवस हा आमच्याकरता आनंदाचा दिवस आहे. किशोरआप्पांनी किती कष्ट केले, काय केलं हे सुनबाईंनी सांगितलं, पण कसं असतं शेवटी नशिबात लागते आप्पा, प्रारब्धाशिवाय काही गोष्टी होत नाही. तुमच्या पाचोरा तालुक्यामध्ये तुम्ही केलेली विकासाची कामं, शहराशी ठेवलेली बांधिलकी, सर्व जाती धर्मियाच्या लोकांचा असलेला आशीर्वाद, त्यातल्या त्यात लाडक्या बहिणींचा असलेला आशीर्वाद. मी तर नेहमी सांगतो, ये थोडा बैमान हो सकते भाई, पण हे बैमान नाही होत. आणि यांच्या सभेला मी कुठे गेलो होतो आपण, कृष्णापुरीमध्ये काय गर्दी होती बायांची, बापरे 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 बाप. हा, आणि त्यांची हवा पाहिली मी त्या दिवशी, मी घाबरायलाच तयार नाही बायामधून. सभेमध्ये तुमच्याबरोबर बोलायच्या, माझ्या सभेमध्ये तुम्ही गेल्यानंतर माझ्याशी मधून कोणतरी बाई बोलायची. म्हणजे एवढं मजबूत काम त्यावेळेसच समजून गेलो होतो की तुमचा कार्यक्रम पक्का झालाय. त्यामुळे आता विरोधकांना बोलू नका, वाघ पिंजऱ्यात आहे, काही बोलायची गरज नाही.
कोणी पिंजऱ्यात गेला, कोणी इकडे गेला, कोणी तिकडे गेला. आता आपण निवडून आलोय, आपण सगळ्यांचे नगराध्यक्ष आहे. ते जरी आले तरी त्यांना पाणी पाजा. म्हणजे हे आपलं लोकशाही आहे. ही लोकशाहीमध्ये निवडणूक संपली की सगळ्या गोष्टी संपतात. माझ्या धरणगावमध्ये मी निवडणूक हारलो, 23 पैकी माझे 15 नगराध्यक्ष आले, म्हणजे शरीर आलं आणि मुंडकं गेलं. पण मी निवडून झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी ते सगळे मला भेटायला आले, जे निवडून आलेले आहेत नगराध्यक्ष. मी त्यांचं एक आपल्या संस्कृतीप्रमाणे स्वागत केलं. त्यांनी मला पदग्रहण सोहळ्याला परवाच्या दिवशी बोलवलं होतं, त्या कार्यक्रमालाही मी गेलो आणि त्यांना सांगितलं की ज्याप्रमाणे मी पूर्वी काम केलं होतं त्याचप्रमाणे धरणगावचं काम करेल. त्यामुळे तुम्हाला तर आता विरोधकच नाही आहे. जे काही आहे आता आणखी तंबूमध्ये तुम्ही घबराट घालून हे काही लोक पैलवान आणखी इकडे प्रवेश करून घेतले, मांस बापू कोणता बापू, आता मास झालं तर विषय संपला. त्यामुळे यांचा प्रवेश झालाय. त्यामुळे आमदारकी बिमदारकी हा विषय आता फार लांब आहे. आता आपली एकच निवडणूक आहे, ती झेडपी पंचायत समिती. आणि तुम्ही तुमच्या मतदारसंघामध्ये युती करणार नाही हे मला माहित आहे. मला तसं बोलता येत नाही, मला प्रॉब्लेम आहे. कारण की त्या ज्या सरकारमध्ये मी मंत्री आहे त्या सरकारमध्ये भाजपचे मुख्यमंत्री आहे, शिवसेनेचे उपमुख्यमंत्री आहे, राष्ट्रवादीचे उपमुख्यमंत्री आहे. मला सगळ्यांशी I love you करावं लागते. एक जमाना हमारा भी था कि हम बोलते थे कि भाई चलो आने दो, पण शेवटी जबाबदारी माझी जी आहे ती मला सांभाळून बोलावं लागते. आप्पाला सूट है तो फिर रहा ना कुस्ती लिए सर बजाय राहणार, आ जाओ, अरे वो तथाच कर, तू पाचोरा माचून आ जाओ. तर सांगायचा अर्थ असा आहे की आपल्याला लोकांनी भरघोस मतं दिली आणि त्या भरघोस मतावर आपण या ठिकाणी विजयी झालो. त्यातल्या त्या मुस्लिम बांधवांनी सुद्धा खूप सहकार्य आपल्याला केलं, मलाही केलं, पण 35-40% मतं मला मुस्लिमांची मिळाली. माझे 5 नगरसेवक हे धनुष्यबाणावर निवडून आले. सलीमचा मुलगा वयाच्या 23व्या वर्षी निवडून आला. सलीम पटेल, त्याला नगराध्यक्ष आपण केलं होतं, त्यांचा मुलगा पुन्हा आपण निवडून आणला बापानंतर. इथेही आपल्या मागे तो समुदाय मोठ्या संख्येनं आहे. आणि आता महिलांना तुम्ही श्रीमंत करायला निघालायत, आता माणसांची काही खैर नाही. कारण संसाराचा गाडा हाकलणारी कोण असेल तर ती माझी माय बहीण आहे. मी सभेतही नेहमी सांगायचो की हिच्याकडे पहिली बँक होती, पण ती आमच्याच खिशातली चोरायची, पापडच्या डबड्यात, दाढीच्या डबड्यात ठेवायची. पण आता लाडका भाऊ देतो 1500, त्या 1500 मध्ये ती करते, तिला काय करायचं आहे. बचत गटांमध्ये बरेच कामं करतात. आता जी स्कीम समजून सांगितली मी 2 शहरामध्ये राबवतोय, म्हणजे आसोदा आणि पाळधीमध्ये मी सुरू करतोय, म्हणजे सुरू झाल्याच्या मार्गावरच आहे हीच स्कीम जी आता दाखवली. सगळ्या प्रत्येक घरावर सोलर.
हे जर केलं तर बचत गटाच्या महिलांना उद्योग पण आहे, लाईट बिलापासून बचत पण आहे, सबसिडी पण आहे. पण महिलांना कसं असते, कर्ज नको भो. हे जर आपण सामूहिकरित्या न समजवता गटागटाने आणि चमूचमूने समजून सांगितलं तर महिला याच्याकरता पुढे येतील. महिलांना कसं असतं, नको बा सुक्की रुक्की खाऊ पण कर्ज नको भाऊ. पण आम्ही जेव्हा महिलांना बसवून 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 समजवलं तेव्हा सगळ्या महिलांना पटलं. आणि मला खात्री आहे की ही स्कीम चुकीची नाही, ही फायद्याचीच आहे. त्यामुळे आपण सगळ्या महिलांनी हे पहिले समजून घ्या. बचत गटांकरता आपण जे काम केलं, महाराष्ट्रात ते मॉडेल उचललं गेलं. महाराष्ट्रात बहिणाबाई मार्ट हे पहिले जळगाव जिल्ह्याने सुरू केलं. आणि हे कसं केलं, हे कॅबिनेटमध्ये झालं आणि कॅबिनेटने हे अवलंबलं आणि आता महाराष्ट्र शासनाकडून त्या मार्टचं काम चालू होते. पाचोऱ्यामध्ये सुद्धा बचत गटांकरता आपण एक मार्ट दिलेला आहे. जसा मॉल असतो ना, तसा आपल्या बचत गटांच्या CRP आणि बचत गटांच्या महिला येतील, त्याच्यामध्ये त्यांचा आठवडा वाटला जाईल. मग त्यांचं वेगळं वेगळं पापड आहे, लोणचं आहे, जेवण आहे, वेगळ्या वेगळ्या वस्तू आहे, मेणबत्ती आहे, अगरबत्ती आहे, बरेच प्रोडक्ट आहे. वेळ आला तर मग ती पुरणाची पोळी आहे. जळगावला ते कोटेनगरच्या खाली ते पुलाखाली पुरणाची पोळी 80 रुपये जाते. 80 रुपये बनवतात नाही बाया ते. पापड बी बनवतात नाही, काहीच नाही. पहिले माझी आई शेवाळा टाकायची तर मला त्या वाटे खाली बसवायची, तोड टाक खाटवर, आणि कुठेच दिसत नाही, आपटी घ्या कार्यक्रम. ही परिस्थिती होती, ती संपली आहे आता. त्याच्यामुळे जे जे चलतीचं नाणं असतं ते कसं करावं याच्याकरता सुनीताताईंनी आता पुढचा पुढाकार घ्यावा लागेल आणि बचत गटाच्या मार्फत ह्या महिलांना सक्षम करावं लागेल. आज इतका चांगला दिवस आहे की या दिवशी आपण चार्ज घेतायत. तुम्हाला पूर्वीचा इथला नगरपालिकेचा अनुभव आहे, बरेच ज्येष्ठ नगरसेवक इथे आहे, उपनगराध्यक्ष सुद्धा अनुभवी आहे. सुमित आमचा आता त्या प्रोसेसमध्ये येतो आहे. महिलांची संख्या मजबूत आहे, त्यामुळे महिलांची साथ तुम्हाला 100% असणार आहे. म्हणून आता पुरुषांच्या कामांपेक्षा महिलांची जास्त कामं होतील याची खात्री मला आहे. पाण्याचा विषय आप्पासाहेबांनी या ठिकाणी सांगितलं की पाण्याचं काय, तर पाणी आपण देऊ ना. आम्ही काय आहे, आम्ही MJP आहे. तुम्हाला पैसा आणायचा या ठिकाणी अमृतकडून, केंद्र सरकार आणि राज्य सरकार. आम्ही DPR तयार करायला लावा, 15 दिवसाच्या आत पाचोरा नगरपालिकेचा DPR तयार करून देण्याची जबाबदारी ही MJPची असणार आहे.
तुम्ही मला पत्र द्या, मी DPR तयार करतो. DPR तयार केल्यानंतर आपण एकनाथ शिंदे साहेबांकडे आपली जर योजना प्रस्तावित केली तर त्यांच्या EPC मध्ये ही योजना जाईल. ती मंजूर केल्यानंतर पुन्हा टेंडर प्रोसेस ही MJP कडे आहे किंवा नगरपालिकेकडे आहे. आपण जी एजन्सी ठरवाल, नगरपालिका जी एजन्सी अवलंबेल, CO साहेब इकडे बसले त्यांना ते काम मिळेल. आता मी नशिराबादमध्ये योजना चालू केली आहे 57 कोटी रुपयाची. त्या ठिकाणी आता माझं काम पूर्णत्वास आलंय, त्यामुळे लोकांनी नगराध्यक्ष निवडून दिला. तिथे शिवसेना भाजपची युती होती, भाजपचे नगराध्यक्ष आले, शिवसेनेचे 14 नगरसेवक आले ते 20 पैकी. पण नगराध्यक्ष आपण त्यांना कबूल केला असल्यामुळे त्यांचा नगराध्यक्ष केला. म्हणजे आपण या ठिकाणी पाण्यामुळे तिथे जिंकलो. आणि आता इथे आप्पांनी आणि सुनीताताईंनी सांगितल्यामुळे पाण्याची योजना आणणं हे प्राधान्यक्रम असेल. पाण्याची योजना आली म्हणजे रस्ते खोदणे आलेच, रस्ते खोदणे आले म्हणजे त्याची नंतर दुरुस्ती आलीच. म्हणजे तुमचा हा जो विषय आहे तर याच्याकरता आपल्याला नवीन तंत्रज्ञान जे आहे की जे फक्त त्या पीसेसलाच खोदून रस्त्याच्या कडेनं पाईपलाईन करतात, अशाच एजन्सीला आपल्याला इथं प्राधान्य द्यावं लागेल, जेणेकरून शहरामध्ये केलेले एवढे जे सुंदर रस्ते आहेत, एवढी जी चांगली डेव्हलपमेंट आहे ती कमी प्रमाणामध्ये त्याचं नुकसान कसं होईल याचं हे आखून करून आपण त्या ठिकाणी करू. धरणगाव शहरामध्ये पण आपण पाणी आणलं, तिथे आम्ही 15 दिवसांनी आप्पा पाणी द्यायचो, तुमच्या पेक्षा सुद्धा आमची वाईट परिस्थिती होती. आता आम्ही एक पूरक पाईपलाईन तिथे सुरू केली धावड्यावरून 37 कोटीची, की दररोज पाणी कसं द्यावं. 5-5 लाख लिटरच्या 2 टंक्या नवीन मंजूर केल्या आहे. तर माझी हात जोडून विनंती आहे, हा नवीन DPR तयार करत असताना 30 वर्षाचं उद्दिष्ट ठेवून आपण हा DPR तयार करतो. 135 लिटर पर हेड माणसाला पाणी कसं मिळेल या माध्यमातून आपण DPR तयार करतो. जर आपण असा DPR लवकरात लवकर तयार केला तर आपलं येणारं जे उन्हाळी अधिवेशन आहे तिथपर्यंत आपण योजनेला चालना देऊ शकतो, एवढी खात्री मी आपल्याला या ठिकाणी देणार आहे. खरं म्हणायला गेलं तर आज सकाळी 10 वाजेची वेळ होती, मी बरोबर 10 वाजता निघणार होतो, पण आप्पाने सांगितलं एक सैनिकांचा या ठिकाणी मृत्यू झालेला आहे खेडगावलाच ना, मला तिकडे जावं लागेल, त्यामुळे मी लेट झालो. आणि आपण सगळ्या महिला इतक्या वेळ बसल्यात, तुमचं खूप आभार मानेल मी, खूप आभार मानेल की तुम्ही विजयामध्ये आम्हाला खूप मतं दिली. मी पाचोऱ्यामध्ये जवळपास 2-1 सभा केल्या, भडगावमध्ये 2-1 केल्या, पण एवढ्या सभांमध्ये गर्दी पुरुषांपेक्षा जास्त महिलांची असायची. सुनबाईची तर इच्छा नव्हतीच निवडणूक लढायची, पोरगीला उभी केली असती तर ती पुन्हा होती, तिचा यायचा विषयच नव्हता. सुमितनं लग्न करेल नव्हतं, मोठा प्रॉब्लेम झाला तो. त्यामुळे मी आप्पाला सांगतो लग्न करले ना कथाय करू म्हणे मी आता लगेच, कारण बोललो होता ना मग तुला का नाही बोललो होतो, मी बोललो होतो त्याला, पण तो नाही म्हणला.
हा, बरोबर. <laughs> त्यामुळे तुमच्या नशिबामध्ये ते होतं, पण असो, पुढच्या काळामध्ये नशिबामध्ये असेल तर याच्यापेक्षा सुद्धा जास्त पदं मिळतात. आम्ही तर आयुष्यात पाहिलं नव्हतं की आम्ही आमदार होऊन मंत्री होऊ, पण प्रारब्धामध्ये असलं तर चालून आलं. चालून आल्यामुळे आता तुमच्या आशीर्वादाने आम्ही निवडून आलो. तर आप्पा पोलीसमध्ये होते, यांनी कधी नशिबात पाहिलं होतं का हे आमदारच्या मागे राहिले असते पिस्तूल घेऊन? हा? बरोबर आहे का नाही? पण आता ते आमदार झाले, नशीब प्रारब्ध चेंज झालं. मी तर काहीच, माझा तर विषयच नव्हता ना हो राजकारणाशी. या शेवटी प्रारब्धाच्याही या गोष्टी येतात. 3 वेळेस ते आमदार झाले, साधी गोष्ट नाहीये 3-3 वेळेस आमदार होणं. एक वेळेस माणूस होतो नवा पिक्चर समजून, पण दुसऱ्या वेळेस काम नाही केलं तर लोक म्हणतात बदला दो इसको. आप्पा त्या वेळेस 2 वेळेस आम्ही निवडून आलो आणि मी तात्या दुसऱ्या वेळेस पडून गेलो, बदला झालो बोले दाढीवाले को. मग पुन्हा निवडून दिलं लोकांनी, मग कंटिन्यू आणखी 3 वेळेस मी पण निवडून आलो. म्हणजे शेवटी लोक आहेत हे. ती धरणगावची सत्ता माझ्याकडे 25 वर्षापासून होती, ती गेली. मग ती काय येणार नाही का? येईन ती. नगरसेवक आणता ही सत्ता. तुम्ही चांगलं काम केलं तर आप्पा लीड भेटी, नाही तर आप्पा लीड नाही भेटत. नाही तर काय काय नगरसेवकडे कठीण होता निवडून आल्यावर, 2 मोबाईल, 4 माणसं, त्यांची हवा. नगरसेवकांना हात जोडून सांगतो, आलेल्याशी गोड बोला, काम हो ना हो, पाणी पाजा, चहा पाजा, गोड बोला. नाही तर नगरसेवक झाला का मग तो ऐकत नाही. माझा कार्यक्रम तसाच झाला. निवडून देणाऱ्याला 5 दिनी 2 नंतर, अरे नाही रे, जे डोक्यावर पकडता ना ते डोक्याच्या खाली बी पटकता. त्यामुळे तुम्ही माझ्यापेक्षा लहान आहे राजकारणामध्ये, मी जवळपास 25-30 वर्षाच्या वरती आहे. 96 साली पहिला नगराध्यक्ष बसवला होता मी धरणगावचा. आणि आम्ही कुठे पळून नेलो होतो, पैसे नव्हते झुरकड्याला. मोठं गाव पाहिलं आम्ही पळून पळून, कारण की तिथला आमचा कार्यकर्ता एकदम श्रीमंत होता. 7 दिवस इतके नगरसेवक कोण ठेवून बोये, 16 जण, तर मग खावाडीन पिवाडीन कोण दिसले, तर आम्ही त्याच्यावर राजवाड्यात घालून दिलं त्यांना 16 दिवस तिथेच एकाच ठिकाणी, आणि नगराध्यक्ष केला त्यावेळेस. त्यावेळेसपासून मी या नगरपालिका पाहतोय, ज्या नेत्यांचे नगरसेवक चांगले तो नेत्याला 100% शहरात लीड मिळतं. मी माझे धरणगाव नगरपालिकेत एक वेळेस 20 पैकी 19 नगरसेवक निवडून आले, काँग्रेस विरुद्ध, भाजप विरुद्ध, राष्ट्रवादी विरुद्ध. तिघं अलग अलग लढले, मी एकटा लढलो. मला मतं मिळाली 38% आणि त्यांना सगळ्यांना मिळाली जवळपास 62%. पण मला जास्त मिळाल्यामुळे मी निवडून आलो. आमदारकी लागली भो त्या 62 विरुद्ध, आणि आपला मधला अंको नाराज, मला काम दिनं नाही, मला गटर दिनी नाही, मला रस्ता दिना नाही. ते आलं 5600 मताने मायनस होतो आप्पा मी. किती? 5600. आणि पडलो किती मतानी? 4000. आप ठीक आहे ना पिक्चर, राम बोलो भाई राम.
त्यामुळे तुम्हाला हात जोडून विनंती आहे, सगळ्या नगरसेवकांना हात जोडून विनंती आहे की तुम्ही किशोर आप्पांनी जशी मेहनत केलेली आहे, त्या आता सुनीताताईंना 10,000चं लीड मिळालं, पण आमदारकीला किशोर आप्पांना 15,000चं लीड कसं मिळेल असा वागण्याचा प्रयत्न करा. आपल्या सगळ्यांचे खूप आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र.